शेतकरी मित्रांनो, हळद चंद्राई आज आपण इथं पॉलिशिंग मशीन आणलेली आहे आणि पॉलिशिंग मशीन एक तास आपण इथं ही शेंग आहे ही भरलेली आहे आणि ही एक तास भरल्यानंतर आता पॉलिशिंग मशीन दहा मिनटांआधी बंद केली होती, आता परत आपण बंद केली कारण त्याआधी आपण पाहिलं होतं तर दहा मिनटं चालवायची होती आपल्याला. तर आता पुन्हा दहा मिनटानंतर आपण पॉलिशिंग मशीन बंद केली कारण धुरडा भरपूर यायला होता, हळद पॉलिश जास्त व्हायली होती, त्याच्यामुळं हळदीची जी कोंब आहे, शेंग आहे ती बारीक होण्याची शक्यता असते आणि जास्त घासले जाते, त्यामुळं ती जास्त चोपडी होते, वजनाला कमी येऊ शकते, आपलं नुकसान होते. त्यामुळं थोडीशी दहा मिनटानंतर आपण परत एक घंटा झाला बघितलं, नंतर दहा मिनटं चालवली, जास्त पॉलिश झाली नसल्यामुळं दहा मिनटं चालवली, जास्त धुरडा उडायला आणि आता बंद केली. आता आपण हा पूर्ण माल जो आहे तो पॉलिशिंग झालेला आहे आणि तो पूर्ण माल आपल्याला तिथं झाडाखाली जी ताडपत्री आहे त्या ताडपत्रीवर नेऊन आपल्याला टाकायचा आहे अशा प्रकारे. तर तिथे टाकल्यानंतर आपल्याला सुती पोत्यामध्ये भरून पोती शिवून आपण एक तर घरी न्यायचा, नाही तर वेअरहाऊसला ठेवायचा किंवा मार्केटला विकू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा पूर्ण माल जो आहे यातला अर्धा माल आपल्याला पुन्हा या पॉलिशिंग मशीनमध्ये टाकायचा आहे. पॉलिशिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर पुन्हा तो पण पॉलिश करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. तर आता आपला हा पॉलिश झालेला आहे माल आणि हा माल आपल्याला लिंबाच्या झाडाखाली ताडपत्रीवर आपल्याला टाकायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हा ट्रॅक्टर झाडाखाली नेणं आवश्यक आहे. तर इथं अशा प्रकारे आपण ताडपत्रीवर लिंबाच्या झाडाखाली आपलं पॉलिश मशीन मालासकट आणलेली आहे आणि आता आपल्याला गेट खोलायचे आहेत, उकलायचे आहेत. तर आता हे गेट आपले उकलणं चालू आहे. गेट उकलल्यानंतर आपल्याला एकदा ड्रम खाली फिरवायचा, म्हणजे आपला पूर्ण पॉलिश झालेला माल खाली पडून जाईल. आता एक जो गेट आहे तो गेट आपल्याला जो आहे तो आपण इथं काढलेला आहे, एक पिन त्याची राहिलेली आहे, ते निघाल्यानंतर आपण हा परिपूर्ण गेट आपला निघून जाईल. बघा, एक गेट आपला निघलेला आहे दरवाजा, आता राहिला अलीकडचा. दुसरा पण गेट आपण उचलला आहे, दोन क्लिपा काढायच्या आहेत त्याच्या आल्या. आणि नंतर मग पूर्ण दोन्ही गेट निघाल्यानंतर आपल्याला पूर्ण ढोल जो मशीन आहे पॉलिशिंग मशीन ती आपल्याला खालच्या बाजूने त्याचे गेट करायचे, म्हणजे पूर्ण हळद खाली सांडून जाईल दोन्ही चाकाच्या मध्यभागी. तर अशा प्रकारे आपले दोन्ही गेट आपण इथं काढलेले आहे आणि दोन्ही गेट काढल्यानंतर बाजूला ठेवण्यात येतात. बघा इथं अशा प्रकारे, आणि त्याच्या क्लिपा पण काढाव्या लागते आणि बाकी क्लिपा त्याला लावून ठेवावं लागते आणि ढोल फिरवावं लागते.
तर आता अशा प्रकारे आपण जो ढोल आहे हा झाकणं दोन्ही गेट काढलेले आहे आपण आणि त्याच्यानंतर आपल्याला तो फिरवायचा आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण माल जो आहे हा माल आपल्याला या बाजूने पूर्ण पाडलेला आहे आपण. हे बघा पूर्ण माल आपण पूर्ण माल पाडला इथं ताडपत्रीवर आणि त्याच्यानंतर पूर्ण पूर्ण ढोल आपल्याला इथं फिरवणं आहे. हे बघा असा दोन तीन वेळा आपल्याला इथं फिरवावं लागते, जेणेकरून त्याच्या आतमध्ये जो माल आहे तो पूर्ण माल आपल्याला इथं खाली सांडून जाईल. हे बघा अशा प्रकारे म्हणजे पूर्ण शेंग आपल्याला इथं पडलेली दिसेल. आणि त्याच्यानंतर पूर्ण माल खाली पडल्यानंतर त्याच्या जे रॉड आहेत त्या रॉडवर काही माल तिथं आपल्याला त्याच्यावर पडलेला दिसेल. तो माल पुढे जाऊ नये म्हणून आपल्याला सर्व माल खाली पाडून घ्यावा लागते अशा प्रकारे. आणि इकडे इकडे बघा इथं पण माल रॉडवर आहे, हा पण माल आपल्याला रॉडवरचा खाली पाडावा लागते.
थोडी पुढे घेऊ द्या आधी, थांबा.
आणि अजून पुन्हा थोडं फार पुढे घेऊन पुन्हा काही माल असेल तर तो पण आपल्याला काढावा लागते. आणि आता राहिलेला माल जो आहे तो रॉडवर राहतो अशा प्रकारे, तो पण माल आपल्याला इथं काढून घ्यावा लागतो. असा इथं कुठं कुठं माल राहिला राहतो तो पूर्ण माल काढून घ्यावा लागतो. आणि आता हा पूर्ण आपला पॉलिश झालेला ढोलचा जो माल आहे शेंगेचा, हळद चंद्राई नैसर्गिक पद्धतीने तयार केली, जीवामृत, दसपर्णी अर्क, निमास्त्र, घनजीवामृत टाकून उत्पादित केलेली जी हळद आहे एस पी एन ए पद्धतीने तयार केली, सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती पद्धतीने तयार केलेली हळद आप आज आपण इथं उत्पादित केलेली आहे. आणि परिपूर्ण शेंग कांडी ज्याला आपण हळकुंड म्हणतो, हळकुंड तयार झालेला आहे. तर हे हळकुंड जे आहे अशा प्रकारे आज आपण इथं तयार केलेलं हळकुंड इथं बघू शकता. हे बघा हळकुंड अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता याची पोती भरता येणार आहे आपल्याला.